कळवण तालुक्यातील कळवण अभोणा कनाशी या रस्त्यावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिकांना आपला जीव गमवा लागत आहे. म्हणून एक प्रकारे कळवण अभोणा कनाशी हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला की काय, असा गहन प्रश्न उपस्थित होत आहे. या रस्त्यावर याच हप्त्यात दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी कनाशी येथे कंटेनरच्या चाकाखाली सापडून एक इसम ठार झाला आहे. तर दिनांक सतरा जून रोजी एका भरधाव कारने आठ वर्षीय संध्या कडाळी या बालिकेला ठार केले होते. तसेच या दोन्ही अपघाताच्या घटना ताज्या असताना काल दिनांक वीस जून रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास कोल्हापूर फाट्यावर माल ट्रक क्रमांक एम एच अठरा ए ए सत्त्याण्णव चाळीस हा कांद्याने भरलेला ट्रक अभोणा दिशेकडून कळवणकडे रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून आत जात असताना पुढे चालणारी बजाज डिस्कवर मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा सी झेड छप्पन्न एकोणावीस या गाडीला पाठीमागून ठोस मारून मोटरसायकलवरील विलास उत्तम पगार यांच्या हातापायांना मार लागून ते जखमी झालेले आहे. तसेच मागे बसलेल्या कविता विलास पगार यांना धक्का लागून ट्रकच्या चाकाखाली सापडून त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागून त्या मयत झाल्या आहेत. तसेच मोटरसायकलचे देखील मोठे नुकसान झाले आहे. या अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. त्याबाबत कळवण पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. तसेच या घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण पोलीस करीत आहेत. या धक्कादायक अपघातामुळे कळवणसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान या महामार्गावर मोठ्या प्रमाणात कांद्याचे शेड असल्यामुळे त्या ठिकाणी ट्रॅक्टर व माल वाहतूक गाड्यांची मोठ्या प्रमाणात रेलचेल चालू असून त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन असे अपघात घडतात, अशी देखील चर्चा परिसरात होऊ लागली आहे. तसेच या मार्गावर भरधाव वेगाने चालणाऱ्या वाहनावर प्रशासनाने तत्काळ उपाययोजना करावी करण्याची मागणी देखील होत आहे. म्हणून या मार्गावरील अपघात रोखण्यासाठी प्रशासन काय पावले उचलते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Lokshastra News साठी सागर मोर, कळवण.